800 वर्षांपूर्वी महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांनी बिल्वापुरी म्हणजेच आत्ताचे श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथे ब्रह्मविद्याशास्त्राचे निरूपण होते. तो दिवस संपूर्ण मानव जीवाकरित त्याचबरोबर महानुभाव पंथीयांकरिता महत्त्वपूर्ण दिवस असल्याने दरवर्षी बेलापूर येथील श्रीकृष्ण मंदिर येथे गेल्या काही वर्षांपासून Padparsh Pavan Din साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षी महंत श्री केमकरबाबा लाड यांच्या आयोजनाखाली Padparsh Pavan Din कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमास राज्यभरातून महानुभाव पंथाच्या लोकांनी हजेरी लावल्यास पाहायला मिळाल.
च्या दुसऱ्या दिवशी हा Padparsh Pavan Din आपण साजरा करतो.
दीपप्रज्वलन होत आहे या ठिकाणी, टाळ्या वाजवा.
असणारे सर्व साधू संत, आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व साधू संत, वासनिक बंधू.
आताच कार्यक्रमाचं प्रास्ताविक झालेलं आहे. त्यानंतर आपले
धर्मकार्य जे आहे, सनातन हिंदू धर्मासाठी जे आपण कार्य अविरतपणे प्रयत्न करत आहात, हे अगदी वाखाणण्याजोगं आणि उत्तम आहे. यात काही तीळ मात्र शंका नाही. आम्ही पुढील या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी परमपूजनीय परमहंत श्री प्रास्ताविक व्यक्त करावं. धन्यवाद.
तोफ माझ्याकडे आहे.
कशा पद्धतीने का घेतला जातो हा कार्यक्रम?
दंडोत प्रणाम. महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवाच्या उद्धाराकरता महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करत करत 800 वर्षांपूर्वी बिल्वपुरी म्हणजेच आजचे श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर या ठिकाणी आले. या ठिकाणी त्यांचं 3 महिन्यांचं वास्तव्य झालं. त्या 3 महिन्यांमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आचारपर विचारपर महावाक्य अस्तिपरी या महद ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण केलं. आणि आजचा हा दिवस महानुभावीयांच्या दृष्टिकोनातून आणि समाजाच्या मानवजातीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असून गेल्या काही वर्षांपूर्वीपासून या ठिकाणी आम्ही Padparsh Pavan Din या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. त्यानिमित्ताने याही वर्षी त्याचप्रमाणे Padparsh Pavan Din कार्यक्रमाचं आयोजन करून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. तरी विविध क्षेत्रातून संत महंत मंडळी भक्त भाविक या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित होत आहेत. दंडवत प्रणाम.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.